दाटली. वळण वाट ही कुठे चालली, वृक्ष झावळी गर्द दाटली, हले सावल्या मौन पांघरे, सुंदर पूर्वा परणी नटली. सोन उन्हाचे मातीवरती, सोन उन्हाचे मातीवरती शिंपण सडे पडे कवडसे. सोन उन्हाचे मातीवरती शिंपण सडे पडे कवडसे, कोण येथुनी चालत गेले, पालवी प्रिया वाटते असे.
क्या बात है.
तिचे पैंजणी गुंजन वाहे, तिचे पैंजणी गुंजन वाहे, वाऱ्यात इथे सांगे मरवा, वाटतो मला रम्य प्रभेचा वाटेवरती हा ऋतुपर्वा.
क्या बात है.
चीट पाखरूही ना दिसे मला, चीट पाखरूही ना दिसे मला, फक्त गारवा शिशिर कोवळा, असेल गेली रूपवती रती, पदर उडवत जाता पदर पांढरा. हिरवे हिरवे पर्ण कोवळे, हिरवे हिरवे पर्ण कोवळे, जणू गारठले श्वास तयांचे. हिरवे हिरवे पर्ण कोवळे, जणू गारठले श्वास तयांचे, गर्द दाटले रान कवडसे, रूप मनोहर तलम उन्हाचे. सुगंध वाहे वाऱ्यावरती, सुगंध वाहे वाऱ्यावरती, सोडले असावे केस तिने. सुगंध वाहे वाऱ्यावरती, सोडले असावे केस तिने, पाऊल खुणा उमटत गेल्या, तशी अजून ही वाट रुणझुणे. देठ कोवळे वेलींचे ते, देठ कोवळे वेलींचे ते, हेलकावती झोके घेती, मौन सांडले दिसते आहे सुकुमार तिचे वाटेवरती. विस्कटलेली तिची पावले, विस्कटलेली तिची पावले, यदृच्छ तिच्या सांडल्या रुचा, कुसुम कोवळे सोन कवडसे, असेल पडले भांगात तिच्या. षड्ज लावून कंठ भरून ती असेल गेली का चारुलता. षड्ज लावणी कंठ भरून ती असेल गेली का चारुलता, जोग रागती आळवत इथे जरा थांबली असेल जाता. गवतावरचे दवबिंदू हे पर्णावरती अधीर झाले, गवतावरचे दवबिंदू हे पर्णावरती अधीर झाले, झटकत गेली काय इथे ती मोकळ्या बटा कुंतल ओले. धुक्यात इथल्या किती वादळे, धुक्यात इथल्या किती वादळे असेल झाली जाताना ती. धुक्यात इथल्या किती वादळे असेल झाली जाताना ती, हिरवी अन पोपटी नशा ती म्हणून कोवळ पानांवरती. किती भोगला नीरव एकांत, किती भोगला नीरव एकांत, गेल्यावरती या वाटेने, मातीवरती झुरती छाया मुके कवडसे अन व्याकुळणे, मातीवरती झुरती छाया मुके कवडसे अन व्याकुळणे. धन्यवाद.